सप्टेंबर. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही मूल्य ज्यांनी मानव संप्रदायामध्ये आणली असे महात्मा चक्रधर स्वामी आणि ज्यांच्या जयंती आहे असे भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना या ठिकाणी अभिवादन करतो आणि तुम्हा सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. या विचारपीठावर उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचं, जिल्ह्याचं एक कर्तृत्ववान नेतृत्व, शारदा प्रतिष्ठानचे कार्यवाह आदरणीय अमरसिंहजी पंडित साहेब. संवाद हा वक्त्याचा खरा गुणधर्म असतो असं आपल्या सहज संवादातून आपल्या वक्तृत्वाने महाराष्ट्राला भुरळ घालणारे आजचे प्रमुख वक्ते, मार्गदर्शक डॉक्टर संजय कळमकर सर, गेवराईकरांसाठी खरोखर भूषणावह ठरणारं व्यक्तिमत्व. साठेंनी, अण्णाभाऊ साठेंनी परदेशामध्ये शिवरायांचा पोवाडा गायला, त्याच अण्णाभाऊ साठेंची कथा परदेशात घेऊन जाणारे गेवराईचे भूषण अविनाश कांबीकर सर. त्याचबरोबर मंचावर उपस्थित सर्व गुरुतुल्य व्यक्तिमत्व नारायणजी मोठे सर आणि सर्व आदरणीय विचारपीठ आणि उपस्थित आपण सर्व शिक्षक बंधू भगिनींनो, शारदा प्रतिष्ठानचं जर तीन शब्दात वर्णन करायचं असेल तर मला असं म्हणावंसं वाटतं, शारदा प्रतिष्ठान हे प्रतिष्ठा जपणारं प्रतिष्ठान आहे. शारदा प्रतिष्ठान सामाजिक बांधिलकीचं अधिष्ठान असणारं प्रतिष्ठान आहे आणि गेवराई तालुक्यातील मानाचं पान म्हणजे शारदा प्रतिष्ठान आहे. आजचाही उपक्रम म्हणजे हा जो सातत्याने सुरू आहे, अतिशय दर्जेदार उपक्रम शारदा प्रतिष्ठानच्या माध्यमातून होत आहेत. सामुदायिक विवाह सोहळा असो, अपंगांना मदत असो, सायकल वाटप असो, अवयव वाटप असो, वेगवेगळे उपक्रम, टिपरे महोत्सव आताच आदरणीय विजयसिंहजी पंडित साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वांनी अनुभवला. सगळ्यात महत्वाचं शेतीसाठी पाणी परिषद असो, पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रम असो आणि दुष्काळी भाग आहे आपला हा निवारण्यासाठी त्यांनी राबवलेला जलप्रकल्प जलशारदा असो, खऱ्या अर्थाने पाणीदार काम करणारं हे पाणीदार प्रतिष्ठान आहे. या प्रतिष्ठानचा पुरस्कार आम्हाला मिळतोय आणि म्हणून मी हा स्वतःला मिळाला एक प्रतिष्ठेचा पुरस्कार मानतो. खरं तर कोणताही शिक्षक पुरस्कारासाठी काम करत नसतो, पण प्रत्येकाच्या मनात हे असतं, त्यातल्या गेवराई तालुक्यातील प्रत्येक शिक्षकाच्या मनामध्ये हे असतं की मला एकदा तरी हा पुरस्कार मिळावा आणि आज ते माझं स्वप्न पूर्ण झालं. खरं तर शारदा प्रतिष्ठानचं हे 16वं वर्ष, म्हणजे वयात आलंय शारदा प्रतिष्ठान. आणि त्यातले आपल्याकडे म्हण एक 16वं वर्ष धोक्याचं, पण आमच्यासाठी मोक्याचं ठरलंय सर. त्याबद्दल मी सर्व शारदा प्रतिष्ठानचे सर्व निवड समिती, नारायण मोठे सर आणि सर्व निवड समिती सदस्य, आदरणीय अमरसिंह पंडित साहेब या सर्वांच्या ठिकाणी मनापासून आभार मानतो. लहानपणापासून मी शिक्षक होण्याचं स्वप्न पाहिलं कळमकर साहेब. मला शिकवणारे जे गुरुजी आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत सध्या.
Tatyasaheb Meghare sir, Dhananjay Surakhe sir, Arun Kharat sir, Lahu Chavan sir, माझ्या गुरुवर्य गात मॅडम, या सर्वांना मी पाहिलं आणि मला असं लक्षात आलं सर, खरा जर दम कोणत्या पेशामध्ये असेल, राष्ट्र निर्माणाची ताकद जर कोणत्या पेशामध्ये असेल तर ते शिक्षकी पेशामध्ये आहे आणि मी ते स्वप्न जपतोय, याचा मला मनस्वी अभिमान आहे सर. आणि परम भाग्य त्याला म्हणत आपण की आज मला ज्यांनी शिकवलं, 6वी ते 10वी पर्यंत ज्यांनी मला विज्ञान विषय शिकवला, विज्ञान प्रदर्शनामधून मला गेवराईला घेऊन गेले, तालुक्याला जिल्ह्याला घेऊन गेले, सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये माझी जडणघडण केली, अनेक स्पर्धांची भाषणं ज्यांनी मला लिहून दिली, असे माझे गुरुवर्य धनंजय सुराखे सर यांच्यासोबत मला पुरस्कार मिळतो एका शिष्याला, याच्यापेक्षा मोठं भाग्य मी माझं मानत नाही. सर्व गुरुवर्यांना मी या ठिकाणी खरोखर साष्टांग नमन करतो. आज ज्यांच्यासोबत मला हा पुरस्कार मिळतो ते सगळेच अतिशय दमदार काम करणारे माझे सहकारी आहेत. शिक्षकांकडे पाहिलं सर, डीएड झालं की थांबतो, पण आमच्याकडे दोन असे शिक्षक आहेत सध्या डीएड वर न थांबता थेट डॉक्टरेट मिळवलेले डॉक्टर संजयजी पांढरे, डॉक्टर राहुलजी घाडगे यांच्यासोबत मला हा सन्मान मिळतोय, हे माझा अभिमानास्पद आहे. त्याचबरोबर सर्व सहकारी आदरणीय Bharat Kakade sir, Ghodke sir, Sarvade sir, Nagare sir, Gaisamudre madam, Shaikh sir, Rathod sir, या सर्वांच्या साक्षीने, या सर्वांच्या सोबत मला पुरस्कार मिळतो, याचा मला मनस्वी अभिमान आहे. चाटे सरांनी माझ्या परिचयात उल्लेख केला का नाही मी ऐकला नाही, परंतु मला इथं सांगायला आवडेल सर, माझ्याकडे पाहिल्यानंतर लोकांना असं वाटतं हा नक्कीच पोलीस किंवा आर्मीमध्ये असेल. शिक्षक हा पहिलवान. आणखीन एक नवीन शब्द सर साहेबांनी दिला. मी सर PSI परीक्षा क्वालिफाय केलेलो शिक्षक आहे. STI म्हणून माझी निवड झाली. खरं तर मला अनेकांनी त्यावेळेस वेड्यात काढलं, तू जाय तिकडं, MPSC मधून तुझी निवड झाली, PSI STI. पण मी त्यांना असं म्हणालो की माझं हे ड्रीम जॉब आहे माझं शिक्षक. आणि यावेळी मला अमिताभ बच्चन यांच्या सिनेमातला एक डायलॉग आठवतो सर. ते म्हणाले होते की आपण IAS म्हणतो, IPS म्हणतो, IFS म्हणतो, मला बाकीचे म्हणजे तू तर STI झाला मग कर ना काहीतरी. पण मी त्यांना म्हणलो मला IAS व्हायचं नाही, मला IPS व्हायचं नाही, मला एक बाकीच्या पोस्ट घ्यायच्या नाहीत, मला व्हायचंय काय तर या सर्वांना घडवणारा ITS, Indian teaching service मला व्हायचंय. आणि मला अभिमान आहे मी या पेशामध्ये काम करतोय सर. निश्चितपणे राहुल घाडगे सरांनी उल्लेख केला, काही लोक पुरस्कारासाठी काम करत असतात, म्हणजे दुर्दैवानं असं म्हणावं लागतं आपल्याला. आता काय झालं सर, निकष झाले, त्यानुसार काम करणे भरपूर शिक्षक आहेत, पण काही लोकांना निकषाची गरज नसते, ते स्वयंप्रेरणाने काम करत असतात आणि त्याचीच दखल शारदा प्रतिष्ठान नेहमी घेत असतं. हा पुरस्कार निश्चितपणे जबाबदारी वाढवणारा पुरस्कार आहे. बऱ्याच वेळा होत असं पुरस्कार मिळाला म्हणजे आता ओके, आता काही अडचण नाही, पण उलट आता जसं घाडगे सर म्हणाले, अधिक जोमानं आणि यापेक्षा काहीतरी नवं, यापेक्षा अधिक आम्हाला करायचं आहे.
हा पुरस्कार फक्त माझ्या एकट्याचा नाही, तर मी ज्या ज्या शाळेवर काम केलं, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा म्हाडस पिंपळगाव, इथं मी 4 वर्ष पहिली शाळा माझी, तिथल्या सगळ्या टीमचा सन्मान आहे. जिल्हा परिषद माध्यमिक शाळा धोंडराई, जिथं मी विद्यार्थी म्हणून शिकलो, जिथं मी शिक्षक म्हणून काम केलं, माझी कर्मभूमी जन्मभूमी, तिथल्या टीमचा हा सन्मान आहे. आणि सध्या गेल्या एक वर्षापासून मी ज्या शाळेत काम करतोय, जिल्हा परिषद माध्यमिक शाळा उमापूर, या संपूर्ण टीमचा हा सन्मान आहे असं मी नम्रपणे नमूद करतो. आधार परिवार काळम पाटील साहेब, या टीम मधले सगळे शिलेदार यांचाही हा सन्मान आहे. संघर्ष सामाजिक धान्य बँक म्हणून एक सामाजिक चळवळ आम्ही शिक्षक मित्र चालवतो, या सर्वांचा सन्मान आहे. आणि म्हणून मी या सर्वांच्या ऋणात राहू इच्छितो. शारदा प्रतिष्ठानचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो. माझ्या मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित आहे, माझे आईवडील उपस्थित आहेत, पत्नी सौ सारिका आणि माझी मुलं जय जान्हवी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांच्या साक्षीने मी नम्रपणाने या पुरस्काराचा स्वीकार करतो आणि नोबेल विजेत्या मलाला युसुफजाई यांचं एक वाक्य ठेवून मी थांबतो. ती असं म्हणाली होती, तिच्या बोलण्यात ताकद आहे, एक मूल, एक शिक्षक, एक पेन आणि एक पुस्तक हे जग बदलवू शकतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.